सूरजच्या पहिल्याच चेंडूवरती गडी बाद होतोय. लॉंगॉनच्या दिशेने षटकार मारण्याचा प्रयत्न होता, परंतु सूरजच्या गोलंदाजीवरती पहिल्याच चेंडूवरती विकेट मिळालाय. आमशेत संघाला लागलेला पहिला धक्का, गोल्डन डक आणि फलंदाज माघारी. चला रतीश, थोडस स्पीडअप करायचं मित्रा, आपल्याकडे वेळ फार कमी आहे.
राहुल आपला कुणाल आहे, राहुलच्या जागी कुणाल आहे आणि कुशल.
Hello hello.
Out झाला.
पुन्हा एकदा.
हॅलो, माईक दे जरा.
हॅलो, शिलीमगावचे सुपुत्र उद्योजक मंगेशदादा चिले यांचं इथं आगमन झालेलं आहे. रायगड मी मराठी प्रतिष्ठानच्या वतीने दादांचं सहर्ष स्वागत आहे. मी समीर टाकलेला विनंती करतोय, दादांचा सत्कार करून घ्यायचा आहे. किशोर फोटो घ्या ना. ठीक आहे हो.
कुणाल आउट झाला.
चला पुन्हा एकदा वळूया मैदानाकडे. सूरजच्या समोर यावेळेला रतीश आणि यॉर्कर टप्प्याचा चेंडू होता. चेंडू फिरकावलाय, फ्लिक केलाय स्क्वेअर लेगच्या दिशेने आणि धाव मिळते अवघी एक. स्ट्राईक रोटेट होते, धावसंख्या जाऊन आता पोचली आहे ती 3 धावांवरती. 4 चेंडू आणि 3 धावा.
त्याला विचार एकदा परत स्ट्राईकवर त्याचं नाव काय?
टॉस बोलवतो तुला आता.
ए, स्ट्राईकवर त्याचं नाव काय आहे मित्रा? कुणाल ना?
नाही, आता
पुन्हा एकदा यावेळेला कुणालच्या बॅटमधून चेंडू चाललाय मिड विकेटच्या दिशेने, आर पार सीमा पार षटकार. संघाला मिळाल्या त्या 6 धावा. धावसंख्या झाली आहे ती आता 9. 5 चेंडू आणि 9 धावा. पुन्हा एकदा शेवटचा चेंडू 1 2 गो होता, यायला पुल केला, चेंडू चालला स्क्वेअर लेग आणि मिड विकेटच्या दिशेने गॅपमध्ये एक धाव काढून संघाची वाढती धावसंख्या झाली होती आता मात्र पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतरला 10. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आहे ती 10. आणि आपण पाहतोय दुसऱ्या फेरीतील पहिला सामना आमशेत विरुद्ध कुशेडे आणि कुशेडे संघाकडून दुसरे षटक घेऊन येतोय तो नवीन गोलंदाज राज.
ए राजले.
राज एक युवा गोलंदाज आपल्याला पाहायला मिळत आहेत ते कुशेडे संघाकडून आणि त्यांचा सामना येतो मात्र रतीश आणि कुणाल. स्ट्राईकवर आहेत ते कुणाल.
हा, कोस्ते खुद्द आणि सिलीम मी बोलवतो टॉस घ्यायला. विनिंग देखेन ना त्यांना बोलवू.
चला, पहिला चेंडू राजचा, सामना करतोय तो कुणाल. यावेळेला चांगला पटकावला, चेंडू चालला लॉंगऑफच्या दिशेने, परंतु क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये आणि पहिला गडी बाद. यावेळेला दुसरा विकेट जातोय संघाचा. राजने सुद्धा पहिल्या चेंडूवरती विकेट मिळवलाय आणि माघारी धाडलंय ते कुणालला.
तर बघ, ऐक ना, नेक्स्ट मॅच कुणाल आउट झाला.
नवीन फलंदाज आहेत ते मंगेश. चला मंगेश, थोडासा स्पीडअप करा, सामना लवकर सुरू करायचा आहे. राजने मिळवली आहे पहिल्या चेंडूवरती विकेट. पुढचा चेंडू राज यांचा. यावेळेला मंगेशच्या बॅटवरून यॉर्कर टप्पा झाला, चेंडू चालला लॉंगऑफच्या दिशेने. चांगलं क्षेत्ररक्षण होतंय आणि एका धावावर समाधान मानावं लागतंय ते आमशेत संघाला. खूप सुरेख असं क्षेत्ररक्षण बाउंड्री लाईन वरती. मगाशी सुद्धा एक कॅच झेल घेतला होता पहिल्या षटकामध्ये. दुसऱ्या षटकाच्या पहिल्या चेंडूवर एक चांगला झेल घेतला फिल्डरने. खूप चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय कुशेडे संघाकडून. पुन्हा एकदा स्ट्राईकवर गेले ते रतीश.
आणि यावेळेला सुद्धा रतीशच्या बॅटमधून फटका मात्र फसलाय आणि एक कॉट अँड बॉलच्या स्वरूपात दुसरा विकेट राजला मिळतोय. खूपच चांगली गोलंदाजी राजकडून पाहायला मिळते.
हो, जातील ना, जातील ना. ते थांबले, थांबले बघा, थांबले.
नवीन फलंदाज आले ते
स्वामी, सौमिल.
सौमिल. राज पुन्हा एकदा सज्ज, नवीन फलंदाज सौमिल यांच्या समोर. पुन्हा एकदा चांगला फटकावलाय सौमिल यांनी, चेंडू चाललाय गॅपमध्ये आणि चांगलं क्षेत्ररक्षण होतंय आणि एका धावेवर समाधान मानावं लागतंय ते सौमिल यांना. खरोखर
बोलो टीम, दुसऱ्या टीमला बोलो. गावदेवी कोस्ते.
गावदेवी कोस्ते खुर्द आणि श्री आई सोमजाई देवी क्रिकेट संघ शिलीम दोन्ही संघाच्या कॅप्टनला विनंती आहे की नाणेफेकीसाठी संपर्क साधायचा आहे. पुन्हा एकदा राज सज्ज, नवीन फलंदाज आहेत त्यांच्या समोर बघूया. यावेळेला सुद्धा चेंडू चाललाय पुन्हा एकदा लॉंग ऑफच्या डोक्यावरून आणि काय सुरेख प्रयत्न केला होता, परंतु थोडासा अपयश आला आणि चेंडू गेला षटकारासाठी. आरपार सीमापार षटकार यावेळेला आलाय तो मंगेश यांच्या बॅटमधून. आपण पाहतोय बाउंड्री लाईन वरती फिल्डिंग करतायत ते प्रशांत. दोन झेल घेतले होते आपल्या संघासाठी आणि हा तिसरा झेल सुद्धा जर त्यांनी घेतला असता खरं सुरेख असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं असतं. पुन्हा एकदा यावेळेला पंचांचा इशारा, पंच मात्र तटस्थ, निर्धाव चेंडूची सांगता होते.
सिलिमला बोलो, सिलिमचा करणार.
दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या येते 18. मी शिलीम संघाचे कर्णधार विनंती आहे त्यांना की टॉससाठी संपर्क साधायचा आहे.
मिथिलेश आहे, हा मिथिलेश आला टॉस. ए ये ये
दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली होती 18 आणि आता मात्र 19 धावांचं आव्हान 12 चेंडूमध्ये.
अरे पाय थांबशील का नाही तू? तू जरा त्रास देऊ नका. मग आता.
पैसे भेटले तसं जा.
आम्हाला गुगल पे कर नंतर.
पुढील होणारा सामना दुसऱ्या फेरीतील गावदेवी क्रिकेट संघ कोस्ते खुर्द विरुद्ध आई सोमजाई देवी क्रिकेट संघ शिलीम. दोन्ही अतिशय नावाजलेले असे क्रिकेट संघ रायगड जिल्ह्यातील. गेल्या वर्षी रायगड मी मराठी प्रतिष्ठान आयोजित शिवमय चषकमध्ये द्वितीय क्रमांक पटकावलेला हा शिलीमचा संघ आज पुन्हा एकदा सज्ज. यावेळेला नाणेफेक जिंकतोय तो.
त्याला ह्याला पण सांगायचं नाव, ह्याला पण सांगायचं.
कोस्ते क्रिकेट संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा डिसिजन घेतलाय. पुन्हा एकदा वळूया मैदानाकडे. आता 12 चेंडू आणि 19 धावांचं आव्हान आहे ते कुशेडे संघासमोर. कुशेडे संघाकडून सलामीला आलेले आहेत. मित्रांनो, 12वा खेळाडू विनंती आहे की
हाय हाय हाय.
सूरज आणि विशाल.
नाव टाकायला लागतं ना म्हणून.
चला, आमशेतच्या कॅप्टनला विनंती आहे मित्रा, लवकर फिल्डिंग लावून घ्यायची आहे, वेळ फार कमी आहे आपल्याकडे. आमशेतचे कॅप्टन प्लीज सामना लवकर सुरू करायचा आहे. आणि गोलंदाजी मार्कवर गोलंदाज तयार, तो म्हणजे सौमिल. बॅट्समॅन नाही सूरज. सूरजचा सामना करतोय तो सौमिल. सूरजच्या साथीला आलाय तो विशाल. आता 12 चेंडू आणि 19 धावा. दुसऱ्या फेरीतील सामने खरोखर अतिशय रोमांचक असे सामने आता आपल्याला पाहायला मिळतील आणि त्यापैकीचा पहिला सामना दुसऱ्या फेरीतील सामना करतोय तो सौमिलचा. फलंदाज आहे तो सूरज. यावेळेला शफल करून मारण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू गेलाय वाईडच्या स्वरूपात. संघाचं खातं खोलतंय. संघाची धावसंख्या जाऊन पोचली जाते 1 धावेवरती. 19 धावांचं आव्हान आणि 19 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना कुशेडे गावचा संघ आणि संघासमोर मोठं आव्हान आहे ते मात्र आमशेत संघाचं. एक नावाजलेला खेळाडू आपल्याला इथे पाहायला मिळतोय सौमिलच्या रूपामध्ये. पुन्हा एकदा संघासाठी पहिलं षटक घेऊन आलाय. यावेळेला मात्र फटका चांगला आहे. सूरजच्या बॅटमधून चेंडू चाललाय मिडविकेटच्या डोक्यावरून 6 धावांसाठी. 1 चेंडू आणि 7 धावा.
काय विकेट विकेट गेला काय?
नाही, रिजवान नाही, बाबरी.
बॅटिंग बिटिंग भेटेल ना आपल्याला, काय संपवता येईल. झेंडूर आहेत ते लोक दोघं.
धावसंख्या झाली आहे ती आता 7. पुन्हा एकदा सौमिल सज्ज सूरजच्या समोर 19 धावांचं आव्हान आणि 19 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करतोय सूरज. यावेळेला मात्र सुरेख असा चेंडू निर्धाव चाललाय. खरोखर यष्टीवरून गेलेला हा चेंडू खूप चांगल्या रीतीने हाताळलाय तो सौमिलने आणि कमबॅक केलंय थोडंसं. 2 चेंडू आणि 7 धावा झालेल्या आहेत या ठिकाणी. आता मात्र 12 धावांची आवश्यकता आहे. चेंडू उरले 10, 10 चेंडू आणि 12 धावा. पुन्हा एकदा यावेळेला फाईन लेगच्या दिशेने चेंडू चाललाय गॅपमध्ये, बघूया किती धावा मिळतील. आणि पुन्हा एकदा इथे चौकार मिळतोय फाईन लेगच्या दिशेने. संघाची वाढती धावसंख्या आता झालेली आहे ती मात्र 11. आता फक्त 8 धावांचं आव्हान, 9 चेंडू आणि 8 धावा.
ह्याने किती पण रन मारले ना तरी ह्याला 2 विकेट आहेत ना त्याला, कारण त्याने फक्त 8च रन दिले. राजला
चला पुन्हा एकदा मैदानाकडे वळूया. आता धावा हव्यात मात्र फक्त 8, 9 चेंडू आणि 8 धावा. अतिशय सोपं असं आव्हान दिसतंय, परंतु सौमिल मोठी टक्कर देणार का? पुढचा चेंडू सौमिल याचा सूरजच्या समोर. यावेळेला सूरजच्या बॅटमधून चेंडू चाललाय गॅपमध्ये, कव्हरच्या दिशेने चांगलं क्षेत्ररक्षण केलं जात आहे आणि एका धावेवर समाधान मानावं लागतंय. आता धावा हव्यात फक्त 7, कारण धावसंख्या झाली आहे ती 12.
8 मध्ये 7 पाहिजे.
पुढचा चेंडू यावेळेला मात्र चांगला पटकावलाय, चेंडू चाललाय मिड विकेटच्या डोक्यावरून, आर पार सीमा पार, षटकार.
3 4 5 6 एकच पाहिजे.
आता 7 चेंडू आणि एका धावेची आवश्यकता. लवकर सामना फिनिश करायचा आहे, एक धाव हवी आहे फक्त.
बॉल दे जुना, ए जुना बॉल दे.
दुसरा बॉल दे पटकन. 7 चेंडू आणि एक धाव. आपण पाहिला तो षटकार विशालच्या बॅटमधून. सूरजला तोडीस तोड अशी साथ दिली विशालने. आता शेवटची एक धाव हवी आहे आणि यावेळेला निर्धाव चेंडू. आता 6 चेंडू आणि एक धाव डिफेंड करायची आहे.
सूरज विकेट पण घेतलाय.
सूरज आणि इकडे विकेट, धारण देऊन विकेट आणि इकडे 11 रन.
ठीक आहे. मगाशी कोणाला जिंकलेला तेव्हा कोणाला दिलेलं? प्रशांत होता का? कुशेडीचे होते.
चला, शेवटचा एक धाव हवी आहे. 6 चेंडू आणि एक धाव आणि चेंडू चाललाय फाईन लेगच्या दिशेने 4 धावांसाठी. त्याचबरोबर चेंडू आपले ते फाईन लेगच्या दिशेने चौकारासाठी गेले होते. ते रायगड मी मराठी प्रतिष्ठानच्या सदस्यांना, लाईनमॅन्सना विनंती आहे की त्यांनी ते प्लीज जमा करायचे आहेत. इकडे आपले पंच आपल्याला सहकार्य करतायत, तर चेंडू जमा करण्यासाठी थोडंसं त्यांना सहकार्य करायचं आहे सदस्यांनी. कैलास दादा.
गुलू सामनावीर मग सूरजला गुलू.
त्याचबरोबर आता झालेला.